जो फोटो
पुन्हा एकदा लाडका भाऊ पुन्हा एकदा लाडका
कुठला फोटो?
अमित शहा साहेबांसोबत जो फोटो आला, त्या
भाऊ.
हा, काय झालं?
फोटो त्या फोटोवरून चर्चा सुरू झाली सोशल.
काय फोटो मध्ये काय आहे?
नाही, तुमचा चेहरा प-
तुमचा चेहरा त्यात गंभीर दिसतोय.
अरे मी ग- आता तुम्हाला कधी गंभीर कधी हसरा काय काय तुम्ही आता ठरवताय ते तुम्हीच ठरवा.
गंभीर दिसतोय. नाही, तुम्ही लाडकी भाऊ झाल्यापासून लाडकी भाऊ झाल्यापासून तुम्ही हसरे दिसतात सगळीकडे, म्हणून हा प्रश्न विचारला.
अरे बाबा, आजही मी खुश आहे, कारण अ, जे आम्ही दोन अडीच वर्षात जे काम केलं या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे अ, कल्याणकारी योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण त्यात महत्त्वाची आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढी मेजॉरिटी मिळाली नव्हती. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरकारवर जनता खुश आहे आणि सरकारच्या कामाबद्दल जनता समाधानी आहे. याच्यातच आमचं समाधान आहे.
उद्याच्या बैठकीत पडदा पडेल असं म्हणायचं मुंबईतील बैठकीत या सगळ्या अ, निर- चर्चेवरती चर्चेवरती नाही नाही आम्हाला.
लवकर तुम्हाला पडदा बंद करायचा का? अरे तुम्हाला बातमी लवकर एका दिवसामध्ये थांबवायची आहे.